हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of N E F T inward. N E F T इनवर्डमध्ये N म्हणजे नॅशनल, ई म्हणजे इलेक्ट्रॉनिक, एफ म्हणजे फंड्स, टी म्हणजे ट्रान्सफर, इनवर्ड होत आहे. असे एन ई एफ टी इनवर्डचा full form National Electronic Funds Transfer Inward होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.